pethvadgaonमधील सगळ्या वडगावकरांचं आपुलकीचं व आपलंसं वाटणारं, जुन्या आठवणींचा खजिना असणारं ठिकाण म्हणजेच मंगलधाम. नगरपालिकेच्या मालकीचं असणारं, अगदी नगरपालिका इमारतीच्या बाजूलाच महालक्ष्मी मंगल कार्यालय या नावाने परीक्षित असणारी इमारत. गेल्या कित्येक वर्षांपासून ही इमारत वडगावकरांच्या जीवाभावासारखाचं नातं असलेली होती. मंगलधाममध्ये आजपर्यंत हजारो जोडप्यांची लग्न झाली आहेत. जणू या इमारतीच्या साक्षीने त्यांच्या सुखी वैवाहिक जीवनाची सुरुवातच झाली. मंगलधाममध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून विविध प्रकारच्या कला, सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक कार्यक्रम झालेत. प्रशासकीय बैठका असो वा पुरस्कार वितरण सोहळा असो, असे कार्यक्रमांच्या साक्षीदार ही इमारत आहे. पण सध्या मंगलधामच्या इमारतीचं पाडकाम प्रशासनामार्फत सुरू आहे आणि त्याचं कारण आहे नगरपालिकेची नियोजित नवीन प्रशासकीय इमारत. अगदी काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नवीन प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन झाले. नगरपालिकेची जुनी इमारत व मंगलधाम पाडून त्या ठिकाणी भव्य अशी नवीन प्रशासकीय इमारत होणार आहे. असे वडगावकरांना आता नवीन नगरपालिका इमारत होणार, पण जुन्या ज्या इमारती जमीनदोस्त होणार आहेत त्यामध्ये असणाऱ्या आपल्या जुन्या आठवणी मात्र आपल्याला विसरून चालणार नाही. मंगलधाम सुरू असणार, पाडकाम बघितलं की वाईट तर वाटतंच, पण जुन्या आठवणींना उजाळा देखील मिळतो. ही इमारत पाडून पहिल्या टप्प्यात नवीन नगरपालिका होईल, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात जुनी नगरपालिका इमारत पाडायला सुरुवात होईल. तेव्हा देखील असेच वाईट वाटणार, पण बदल हा शेवटी निसर्गाचा नियम आहे आणि बदलाशिवाय की विकास नाही. ही इमारत जरी जमीनदोस्त झाली असली तरी सुद्धा वडगावकरांच्या मनामध्ये या इमारतींच्या विषयी असणाऱ्या आठवणी मात्र कायमच राहणार आहेत. SAMRAT NEWS MARATHIसाठी मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.